AY Patil गटाची आज बैठक. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या उमेदवारीबद्दल चर्चा. स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर मतदारसंघात नेत्यांनी आपली कंबर कसली आहे. परवा झालेल्या आरक्षणानंतर कोणाच्या पदरात नाराजी पडली आहे, तर कुणाला हवं ते आरक्षण पडल्यानं त्यांनी मतदारसंघात गाठीभेटी वाढवल्या आहेत. तर आज राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी अध्यक्ष AY Patil यांच्या गटाची आढावा बैठक आमजाई व्हरवडे इथं घेण्यात आली. यावेळी राधानगरी तालुक्यातील 5 जिल्हा परिषद मतदारसंघातील चाचपणी करण्यात आली. विधानसभेच्या पराभवानंतर AY Patil गटाची ही पहिलीच बैठक होती. तर मिळणारी उमेदवारी ही हाडाच्या कार्यकर्त्यांनाच मिळावी अशी मागणी प्रामुख्यानं कार्यकर्त्यांकडून करण्यात आली. तरी इच्छुकांनी आपल्या मतदारसंघात उमेदवारी मिळावी यासाठी AY Patil यांच्याकडे आपली तयारी दर्शवली आहे. कसबा तारळे जिल्हा परिषद मतदारसंघात कांबळवाडीतील दीपाली दीपक पाटील, संपदा शिवाजी पाटील, अर्पणा मानसिंग पाटील आणि भोगावतीचे व्हाईस चेअरमन राजेंद्र कवडे यांची पत्नी इच्छुक असल्याचं समजतं. तर राशिवडे जिल्हा परिषद मतदारसंघातून विलास हळदे, कृष्णा पोवार, राधानगरी मतदारसंघातून माजी पंचायत समिती सदस्य मोहन पाटील, सरवडे जिल्हा परिषद मतदारसंघातून वैशाली राजेंद्र पाटील, वाळवे जिल्हा परिषद मतदारसंघातून बबन जाधव आणि प्रभाकर पाटील यांनी आपल्या मतदारसंघातून उमेदवारीसाठी नेतृत्वाकडे इच्छा व्यक्त केली आहे. प्रत्येक मतदारसंघात इच्छुकांची संख्या जास्त असल्याकारणानं नेतृत्वाच्या पुढं आता नवीन पेच पडणार आहे. कार्यकर्त्यांशी चर्चा करून एकमतानं निर्णय घेण्यात येईल असं आश्वासन AY Patil यांनी कार्यकर्त्यांना दिलं आहे.
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.